नमस्कार मंडळी, भक्तिरस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत अक्कलकोटमध्ये अवतरलेले परमेश्वर श्री स्वामी समर्थ लीलामृत अध्याय पहिला. अक्कलकोट ही साधी शांत नगरी, पण नियतीने जणू काही या भूमीसाठी खास काही ठेवलं होतं. एका दिवशी अचानक त्या भूमीत एक दिव्य पुरुष प्रकट झाला. त्यांच्या अंगावर भगवी वस्त्र, डोक्यावर केसाचा गुत्ता आणि डोळ्याचं तेज होतं. इतकं तेज की कोणी पाहिलं तर नजर हटवावीशी वाटत नव्हती. लोकांनी विचारलं, महाराज तुम्ही कोण? तेव्हा त्या दिव्य पुरुषांनी शांतपणे उत्तर दिलं, आम्ही आहोत समर्थ, श्री स्वामी समर्थ. तेवढ्याच क्षणी जणू वातावरणच बदलून गेलं. अक्कलकोटच्या भूमीत एक नवी ऊर्जा, एक नवं तेज प्रकट झालं. लोकांच्या मनात श्रद्धा जागू लागली. कोणी रोगाने त्रस्त होतं, कोणी दुःखाने जखडलेलं होतं, कोणी संसाराच्या ओझ्यानं थकलेलं होतं. पण जेव्हा स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेले तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर शांतता, त्यांच्या मनात समाधान आलं. स्वामी समर्थ म्हणायचे, अरे आमचं काम देणं नाही, आमचं काम आहे तुझ्यातली श्रद्धा जागवणं. एकदा एका भक्ताचा मुलगा मरणाच्या दारात होता. डॉक्टरांनी हात हात टेकले, घरात शोकाचं वातावरण. तेवढ्यात तो भक्त स्वामी समर्थाकडे धावला. स्वामींनी त्यांच्याकडे पाहिलं आणि अगदी शांतपणे म्हणाले, जा रे पोरा, तुझं पोरगं जागं होईल. आणि काय झालं माहिती माहिती तो मुलगा जिवंत झाला. भक्तांचे डोळे पाणावले. तो स्वामींच्या चरणी नतमस्तक झाला. असा असंख्य लीलांनी अक्कलकोट नगरीचे रूप पालटले. लोक दूरदूरून येऊ लागले, केवळ एका दर्शनासाठी, एका आशीर्वादासाठी. जो मनापासून स्वामीचं नाम घेतो त्याचं जीवन बदलून जातं. त्याचा त्यांचा जप म्हणजे श्रद्धेचं कवच. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे दोन शब्द उच्चारले की मन शांत होतं, चिंता नाहीशी होते आणि आत्मविश्वास वाढतो. कारण स्वामी समर्थ फक्त संत नाहीत, ते साक्षात परमेश्वर आहेत. म्हणून रोज सकाळी आणि रात्री फक्त एकदा मनापासून म्हणा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुमचं जीवन नक्कीच बदलून जाईल. आणि आपण एक आणि दोन दिवस म्हणल्याने काही होत नाही. आठ दिवस तुम्ही सतत करत राहा, तुमच्यामध्ये बदल नक्की घडेल. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भक्तिरस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.